श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. वटपौर्णिमा हा सण वटसावित्रीच्या नावानेही ओळखला जातो. या दिवशी सावित्री आणि सत्यवान यांची पूजा केली जाते. आपल्या देशात हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पाळले जाते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी केली जाणार आहे. वटपौर्णिमा तिथी एकवीस जूनला सायंकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त. या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांनी शुभमुहूर्त सुरू होणार असून तो दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतरचा शुभमुहूर्त हा दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून तो दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. वटपौर्णिमेची पूजा कशी करावी? स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करावा आणि नवे वस्त्र किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. त्यानंतर सोळा शृंगाराचा साज करावा. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ताट तयार करून घ्यावे. त्यासाठी ताटात फुले, कापसाची पोत, अक्षदा, हळदी कुंकू, उदबत्ती, पांढऱ्या दोऱ्याचा रेळ, मिठाई, हिरव्या बांगड्या, शेंदूर, कापूर, पंचामृत, पूजेचे वस्त्र, विड्याची पाने, सुपारी, पैसे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, आंबे, दुर्वा, गहू, सती देवीचा फोटो किंवा सुपारी इत्यादी, करवंद, जांभूळ, फणस इत्यादी फळे ठेवावीत. ही सर्व फळे उपलब्ध नसतील तर यापैकी कोणतेही एक फळ घ्यावे. शक्यतो आंबा ताटात ठेवावा. प्रथम सुपारीच्या गणपतीची स्थापना करावी. गणपतीची हळद कुंकू अक्षदा वाहून पंचोपचार पूजा करावी. नंतर सतीमातेच्या सुपारीचे पण पंचोपचार पूजन करावे. हळदी कुंकू, काली पोत, हिरव्या बांगड्या हे सौभाग्य अलंकार अर्पण करावे. त्यानंतर वडाच्या झाडाला पाणी व्हावे. हळदी कुंकू, अक्षदा, फुले, कापसाची पोत व्हावी. त्यानंतर झाडाचे औक्षण करावे. आंबे आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. वडाच्या झाडाला तिहेरी सुती दोरा गुंडाळून पाच प्रदक्षिणा घालाव्यात आणि पुढील मंत्र म्हणावे. सावित्री ब्रह्मावादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्यनामां पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्र सहितस्य ते अवियोग तथास्माकं भूयात जन्म जन्मनी. या प्रकारे प्रार्थना करावी. मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे. धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर विवाहित स्त्रियांना सौभाग्याचे लेणे देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. अशा प्रकारे विवाहित स्त्रियांनी विधिवत व्रत आणि पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.